नमस्कार. सागर खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला मुक्ता सागरला म्हणते, सागर बस झालं, तुम्ही काय बोलताय काय नाही हे तुमचं तुम्हाला तरी कळतं का? सागर अहो जरा विचार करायचा बोलण्याआधी. खरंच तुम्हाला काय बोलला ते समजलंय का? अहो तुम्ही त्या सावनीबद्दल बोललात, सावनीबद्दल, आणि तुम्ही सावनीबद्दल बोलताना काय बोललात? तिला काय बोलायची गरज होती? अहो नको ते त्या बाईशी बोलून बसलात. तेव्हा लगेच सागर बोलतो, काय नको ते बोललोय मी? काहीही नको ते बोललेलो नाही. मी लवकरात लवकर तिला धडा शिकवणार म्हणजे शिकवणार, तिची लायकी तिला दाखवणार म्हणजे दाखवणार, आणि तिची लायकी तिला दाखवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आता बस झालं, आता खूप झालं, आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर त्या सावनीला समजेल हा सागर कोळी आपल्या बहिणीचं लग्न थाटामाटात करू शकतो. तेव्हा मात्र लकी सागरला म्हणतो, पण दादूस अरे कुठनं आणणार आहोत आपण कोमलसाठी मुलगा? अहो मुलगा तरी छान पाहिजे ना. तेव्हा मात्र सागर बोलतो, लकी तुझा माझ्यावरती विश्वास नाही? बोल लकी, तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा लकी बोलतो, तसा प्रश्नच नाही, तू का समजून घेत नाही आहेस? अगं अरे जरा तरी समजून घे, अरे कोमलचा तरी आपण विचार केला पाहिजे ना. तेव्हा सागर कोमलच्या जवळ जातो आणि कोमलला म्हणतो, कोमल बाळा प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुझ्यासाठी खूप छान मुलगा शोधेन आणि तुझं लग्न उद्याच्या उद्या लावून देईन. तेव्हा मात्र इंद्रा बोलते, बस झालं सागऱ्या, तू काय बोलतोस तुला समजतंय तरी का? अरे जरा विचार तरी कर तुझ्या बोलण्याचा. सागऱ्या मला हे तुझं बोलणंच पटत नाही मुळात. सागऱ्या तू असा कसा काय बोलू शकतोस? अरे तुला जर का काही गोष्टी माहिती नसतील तर प्लीज प्लीज तू नको बोलूस. अरे कुठनं आणणार कुठनं आहेस तिच्यासाठी मुलगा? मुलं काय अशी रस्त्यावर पडलेत काय? तेव्हा मात्र सागर म्हणतो, मम्मी तू काळजी नको करूस, मी माझ्या बहिणींसाठी काहीही करू शकतो. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, हो मला माहिती आहे तुम्ही तुमच्या बहिणींसाठी काहीही करू शकता, पण तुमच्या बहिणींसाठी काहीही करताना तुम्ही एवढी खालची थराची पातळी गाठायची गरज नाही. सागर तुम्ही जे बोलताय ते योग्य नाही करत आहात, तुमच्या मनाला मुरड घाला. सागर आपल्याला सावनीला जिंकू द्यायचं नाहीये सागर, पण तुम्हाला तुम्हाला या वेळेला हरू हरवावंच लागेल, कारण इथे प्रश्न कोमलच्या आयुष्याचा आहे. तेव्हा सागर म्हणतो, मला कधी हरणं पसंतच नाही आणि मी कधी हरणारच नाही, कायम मी जिंकणार म्हणजे जिंकणारच.
आणि खरं सांगायचं तर आता तर मी जिंकणारच. कुणी काही म्हणू दे तरी सुद्धा मी कधीच कोणालाही हरू देणार नाही आणि मी माझ्या कोमलसाठी एक छान असा मुलगा शोधेन. इकडे सागर ऑफिसमध्ये आलेला असतो. त्याच वेळेला मिहीर सागरला म्हणतो, सागर भाई, अरे दादूस काय झालंय, असा का बघतोयस तू? तू खूपच काळजीत वाटतोयस, बोल ना दादूस. तेव्हा मात्र सागर म्हणतो, काही नाही. अरे ती सावनी मला धमक्या देते माझ्या बहिणीचं लग्न होणार नाही म्हणून, पण मी माझ्या बहिणीचं लग्न करणार म्हणजे करणारच. माझ्या बहिणीला मी सुखात ठेवणारच आणि मी तिला शब्द दिलाय की उद्याच्या उद्या तिचं लग्न होणार. हे ऐकून मिहीर बोलतो, दादूस तू काय केलंस हे? अरे तुला काय गरज होती? ती सावनी तुला उचकवण्याचा प्रयत्न करत होती आणि तू मात्र त्या ह्याच्यात उचकून गेलास. तुला कळतंय का तू काय केलंयस ते? अरे जरा विचार कर, तुझ्या या अशा गोष्टींमुळे तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलायस. अरे तुला नाही समजत, त्या सावनीला तर तेच पाहिजे होतं. तेव्हा मात्र सागर बोलतो, ते काही नाही, उद्याच्या उद्या माझ्या बहिणीसाठी मला मुलगा शोधायचा आहे आणि तो मुलगा शोधल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच मिहीर बोलतो, अरे पण दादूस कुठे आहे असा मुलगा? तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते दादूस? अरे जरा विचार कर, मला तर नाहीच वाटत की पटकन आपल्याला एखादा मुलगा भेटेल. तेव्हा सागर मिहीरला बोलतो, आहे ना एक मुलगा माझ्या नजरेत आहे, पण त्यांनी त्याच्या दादूसला त्याच्या भावनांना समजून घेतला तर सर्व गोष्टी क्लिअर होऊ शकतात. काही झालं तरी सुद्धा मला त्याला हे विचारावंच लागेल की तो माझ्या बहिणीशी लग्न करेल का. तेव्हा मिहीर बोलतो, दादूस तू कोणाबद्दल बोलतोयस? अरे तू कोणालाही विचार, पण सगळेजण जरी होकार देतील तरी त्यातला चांगला कोण आहे आपल्याला शोधायला तर पाहिजेच ना. तेव्हा मात्र सागर बोलतो, आहे ना एक चांगला मुलगा माझ्या नजरेत आहे, पण त्यांनी फक्त माझ्यावरती विश्वास ठेवला पाहिजे आणि त्यांनी जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर नक्कीच माझी बहीण कायम खुश राहू शकते. हे ऐकून मिहीर बोलतो, कोण आहे तो मला सांग ना. तेवढ्यात तिथे मुक्ता आलेली असते आणि मुक्ता मिहीरला बोलते, मिहीर तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, ते डोक्यावर पडलेत, काय करतायत आणि काय नाही हे त्यांचं त्यांना समजत नाही. पण आता मात्र बस झालं, आता मात्र सागर तुम्ही हद्दपार केलीत.
तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे सागर. स्वतःच्या मनाला सावरा सागर, नाहीतर एक दिवस असं काहीतरी कराल की सगळं काही विस्कटून टाकाल. तेव्हा सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता थांबा तुम्ही, मी आपल्या कोमलसाठी खूप छान मुलगा शोधलाय. आणि सागर लगेच मिहीर जवळ जातो आणि मिहीरचा हात हातात घेतो आणि मिहीरला बोलतो, मिहीर मी कधीच तुझ्याकडे काहीच मागितलं नाही, पण आज मात्र तुझ्याजवळ एक गोष्ट मागतो, ती दिलीस तर बरं होईल. तेव्हा मिहीर बोलतो, दादूस अरे तू फक्त आदेश सोड, मी तुला काय पाहिजे ते देईन. तेवढ्यात मात्र मुक्ता स्वतःशीच बोलते, म्हणजे नक्कीच सागर मिहीरला कोमलशी लग्न करायला सांगणार. तेव्हा मात्र मुक्ता सागर जवळ येते आणि सागरला म्हणते, सागर मिहीर तुमचं सर्व ऐकतो म्हणून तुम्ही त्याला अशा गोंधळात टाकू नका, तुम्ही जरा त्याचा विचार करा. तेव्हा मात्र मिहीर बोलतो, मुक्ता वहिनी दादूस मला कधीच कोणत्या गोंधळात टाकणार नाही, तू थांब जरा, मला बघू दे तरी. तेव्हा मात्र सागर बोलतो, मिहीर मी तुझ्याकडे आज एक गोष्ट मागतो, ती म्हणजे तू माझ्या कोमलशी लग्न करायचं. तेव्हा मिहीर मोठ्याने ओरडतो, काय, मी आणि कोमलशी लग्न? अरे दादूस तू काय बोलतोयस कळतंय का तुला? दादूस मी तुझ्या कोमलशी लग्न केलं असतं, पण माझं मिहिकावरती प्रेम आहे आणि मी तिला बायको म्हणून कधीच प्रेम देऊ शकत नाही रे, तू प्लीज समजून घे. तेव्हा सागर म्हणतो, प्रेम व्हायला लागत वेळ लागत नाही, ते होतं, लग्न झाल्यानंतर तुमच्यात सुद्धा प्रेम होईल. तेव्हा मात्र मिहीर बोलतो, दादूस मी फक्त तुझ्या शब्दाखातर लग्नाला तयार होईल, पण कोमल माझ्यासोबत खुश राहील की नाही हे मला माहिती नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मिहीर जर का लग्नाला तयार झाला तर मुक्ता काय करेल? मुक्ता खरोखर हे लग्न अडवेल का आणि मिहिकाला तिचा अधिकार मिळवून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.